विठ्ठल नामाची शाळा भरली. भाग शाळेच्या विद्यार्थ्यांचा दिंडी सोहळा. कोरोचीमध्ये विद्यामंदिर लोकमान्य नगर भाग शाळेच्या वतीने दिंडी सोहळ्याचे आयोजन शनिवार दिनांक 5 जुलै 2025 रोजी सकाळी 9 वाजता करण्यात आले होते. या दिंडीमध्ये शाळेतील शिक्षक, सर्व विद्यार्थी व पालक अत्यंत उत्साहाने सहभागी झाले होते. दिंडीची सुरुवात शाळेतून झाली. शाळेचे मुख्याध्यापक श्री डोळे सर यांच्या हस्ते पालखीचे पूजन करून दिंडी सोहळ्यास प्रारंभ करण्यात आला. ही दिंडी पायीवारी करत विवेकानंद नगर येथील माऊली मंदिर येथे पोहोचली. तेथे गेल्यानंतर आरती, अभंग गाणी याद्वारे विठ्ठलाची आळवणी करण्यात आली. माऊली मंदिरतर्फे विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले आणि ही दिंडी शाळेकडे परत निघाली. यामध्ये वारकऱ्यांच्या वेशभूषेतील लहान मुले, पालखी मिरवणूक आणि विठ्ठू नामाचा गजर अशा विठ्ठलमय वातावरणात शाळेत विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा रंगला. विठ्ठल रुक्माई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, वासुदेव व अन्य संतांच्या वेशभूषा केलेले विद्यार्थी रिंगण सोहळ्यात आकर्षण ठरले. दरवर्षीप्रमाणे यंदाही शाळेमध्ये आषाढी एकादशी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शाळेतील सर्व मुलामुलींनी यावेळी वारकऱ्यांचे पोशाख परिधान करून हातात टाळ, डोक्यावर टोपी घेऊन सहभागी झाले होते. कोणी विठोबा तर कोणी वासुदेव बनले होते. सकाळी शाळेच्या मैदानावर पालखी सोहळा पार पडताच पंढरपूरच्या वारीप्रमाणेच रिंगणच देखील इथे आयोजित करण्यात आले होते. मुलांच्या हातात टाळ तर मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन हे बघून जणू खरंच पंढरपूरच्या वारीला निघाल्याचा भास होत होता. एरवी शाळेच्या गणवेशात असलेले लहान मुले मुली आज मात्र पांढरा झब्बा, डोक्यावर टोपी, कपाळी बुक्का, गळ्यात टाळ आणि नऊवारीत आलेल्या मुली, केसात गजरा, डोक्यावर तुळस आणि विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तहान भूक हरली या अभंगाप्रमाणे विठ्ठल रुक्माईच्या भक्तीत दंग झालेले बाल वारकरी शाळेमध्ये अवतरले. यावेळी ज्ञानाच्या मंदिरात भोळ्या विठ्ठलाच्या हरिनामाचा गजर झाला. अनवघी शाळा दिंडी सोहळ्याच्या भक्तिरसात तल्लीन झाल्याचे पाहायला मिळाले. मुख्याध्यापक डोळी सर व त्यांच्या सहकारी शिक्षकांनी जय जय रामकृष्ण हरी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, ज्ञानोबा माऊली तुकाराम या अभंगाचे गायन करून टाळ व वीणा यांच्या तालावर ठेका धरत नृत्य तसेच विठ्ठल फुगडी खेळून प्रत्यक्षात श्री क्षेत्र पंढरपुरातील भक्तिमय वातावरण शाळेच्या क्रीडांगणावर निर्माण केले व विद्यार्थी आणि शिक्षकांनी पारंपरिक वारकरी वेशभूषा, तुळशी व टाळ घेऊन अभंगाच्या ठेक्यावर नृत्य व फुगडीचा आनंद घेऊन या नयनरम्य सोहळ्यात आपली भक्ती अभिव्यक्त केली.
रिंगण आटोपल्यावर टाळ मृदंगांच्या गजरात विठ्ठरायाची भजने गात आणि पसायदान म्हणत या सोहळ्याचा शेवट झाला. या निमित्ताने पालक श्री सागर सुतार, श्री अमोल कवठेकर यांनी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केला. अशा प्रकारे अतिशय उत्साहात विठुरायाची पंढरीची वारी शाळेमध्ये साजरी करण्यात आली. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.